या मामा लहान पोरांच्या तिकीट लागणार नाही.
नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या व्लॉगमध्ये. भरपूर दिवसांनी नऊ महिन्याच्या नंतर आपण भेटतोय, तर थोडंसं झालं उशीर गाईस, त्याच्यासाठी सॉरी. परत आता तुमच्यासाठी एकदम मस्त व्लॉग घेऊन आलेलो. आम्ही सध्या आलेलो आहे महालक्ष्मीला. बाकी काय म्हणतात, निवांत ना सर्व? हे बघा आपल्यासोबत सुजित आहे, दिसत नसतील अंधारात, थोडं इकडे या, उजेडात या थोडा. सुजित आलेला आहे, सुनीती आहे लहान बहीण माझी सर्वात, आणि इकडे भावेश आहे. तर आम्ही लोक सर्व चाललेलो आहे महालक्ष्मीला. चला यात्रेत तुम्हाला घेऊन जा घेऊन जाऊया. जत्रेमध्ये अशी प्लॅनिंग आहे, पहिले आम्ही हॉरर हाऊसला जाणार आहे, त्याच्यानंतर बघूया काय अजून आपल्याला कोणत्या पाळण्यात बसता येते, कारण की आमच्यासोबत आहेत थोडे दोन तीन जण जे घाबरतात पाळण्यात बसायला, तर त्यांना बघूया, जर ते तयार झाले तर आपण बसूया पाळण्यात पण. पण सर्वात पहिले आम्ही जाणार आहे हॉरर हाऊसमध्ये. तर चला हॉरर हाऊसमध्ये जाऊया, बघूया एक्सपिरियन्स आपला कसा असणार आहे तिकडे. आम्ही आता पोहोचलोय जत्रेच्या एंट्रन्सपर्यंत. आता आतमध्ये जाऊन बघूया काय काय आहे नक्की जत्रेत. जत्रा तर भरपूर मोठी असते महालक्ष्मीची.
जत्रेत आल्या आल्या लहानपणीची खूप पॉप्युलर खेळणी भरपूर दिवसांनी पाहायला भेटली. हा जत्रेतला एक आणि अर्धा म्हणजे दीड फुटाचा जोकर आहे गाईस. हा डान्स खूप छान करतो, पण हा डान्स करत नाही. आम्ही भरपूर टायमापासून याचा व्हिडिओ काढतोय, पण हा डान्स नाही करत आहे. याचा डान्स तुम्हाला नाही बघायला भेटणार. चला आपण जाऊया पुढे. ही बघा जत्रा भरपूर मोठी आहे, कमीत कमी तीसच्या वरतीच पाळणे असतील याच्या. बघू शकता तुम्ही, जिकडे तिकडे लाइटिंगच लाइटिंग केलेली आहे. जत्रेमध्ये गर्दी तरी कमी आहे आज, नाही तर ह्याच्याहून जास्त गर्दी असते. आज थोडीशी कमी आहे गर्दी, कारण की आम्ही एंडिंगच्या दिवसात आलो. सुनीतीला कॉटन कॅन्डी पाहिजे होती म्हणून झोमॅटोवर ऑर्डर दिलेली. ऑर्डर आम्हाला भेटल्यानंतर सुनीती कॉटन कॅन्डीचा आस्वाद घेताना इकडे.
पहिले आम्ही ही वाली राईड ट्राय करतोय गाईज. थोडासा आवाज कमी येईल तुम्हाला, कारण की इकडे डीजे बीजे वाजतात आहेत, तर त्याच्यामुळे आवाज थोडा कमी येईल. हे बघा ही राईड आहे, त्याच्यात बसूया पहिला, लहानपणीची आठवण ताजी करूया. आम्ही आमच्या पहिल्या राईडवर बसलेलो आहे गाईज. लहान पोरांची राईड आहे, पण एन्जॉय करूया, लहानपणीच्या आठवणी ताज्या करूया आपण. चला.
Uh, but we got sticks for real. We looking out for the opposition. We don't do this for mass appeal.
Don't make me blast still. I put the work on Vladimir. They want me to lose, but I can't. Mama shed like a thousand tears. I can't that's the weights. I pull up the
याच हॉरर हाऊसची गोष्ट करत होतो गाईस मी. बघा, आवाजावरनं डेंजर वाटतंय. तर चला तर आपण तिकीट घेऊन बघूया आतमध्ये नक्की काय आहे. तिकीट तर घेतली गाईस, पण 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 थोडी नाही, खूप मोठी गडबड वाटते. हा दरवाजा बघून आताच भीती वाटायला लागली बाहेरच. पूर्ण सहा मिनिटं वाट बघितल्याच्या नंतर आपला नंबर आलेला आहे आता.
हॉरर हाऊस तर काही बघून आलो, एवढं काय खास वाटलं नाही, पण भीती तर वाटली थोडी थोडी.
Digital cash residual, fire smoke like I'm leading a ritual. You bet my cash is long. I hit the gas, I'm gone, running my way. I've been stuck in my zone, I'm gonna blast them all, sliding on faith. I've been finding my ways, grinding for days. I've been shining the hate. All of y'all wanted for praise, stuck in a phase, light it and turn it ablaze. Yeah, homie, you going a race now. Better to stick to your place. Yeah, want it all, I gotta taste it. Push on the pedal, now I gotta skate. Yeah, all I ever know, put me on this throne, pinnacle. Push my buttons and that motherfucker go. What you know, what you, what you on? Push it and I zone. Sonic boom for the room, running to the tune with my goons, smell the fumes. Y'all know what it do with the crew when we coming through. Y'all know better move, make it fast. Ain't no second chance coming for your ass. Turn to ash, burning rubber now. Better push the gas like.
Uh, I do the dash, on my way to the bag, boy, you know I push the gas.